Ghibli आर्टचे फोटो अनेकांना भुरळ पाडत आहे आणि त्यामुळं या आर्टद्वारे तयार केलेले फोटो आता लोक, सामान्य नागरिक इंस्टाग्राम किंवा आपल्या स्टेटसवरच ठेवताना दिसत आहे. मी सुद्धा असेच फोटो आपले तयार केलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे करता येतं आणि यासाठी फक्त आता आपल्याकडे जे आहे ट्विटर अकाउंट असायला हवं. या ट्विटर अकाउंट नसेल तर ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि त्या ट्विटर अकाउंटमध्ये grok ज्या साह्यानं ह्या Ghibli आर्टचे फोटो जे आहे अगदी सुंदर पद्धतीनं निसर्ग आपल्या अवतीभोवती आहे असं सुंदर चित्र तयार होतं आणि रेखीव आणि नैसर्गिक सुंदरता यामध्ये पाहायला मिळते. त्यामुळं अनेक राजकीय नेते हे फोटो Ghibli आर्टच्या साह्यानं तयार करत आहे आणि ते स्टेटसवर ठेवत आहे. मी सुद्धा अशाच पद्धतीने तयार केलेले आहे. काही फोटो माझ्या फोटो मोबाईलच्या गॅलरीत होते आणि त्याला मी सिलेक्ट करून ते Grokच्या सहाय्यानं अगदी सोप्या पद्धतीने केलं आहे आणि आपणही या पद्धतीनं आपले फोटो जे आहे कन्वर्ट करू शकतो. त्यासाठी काही गोष्टी आपण लिहायला लागते. तुम्ही ट्विटर अकाउंट ओपन केल्यानंतर त्या तिथे Grok open करायचं आणि त्या तिथे convert this photo into the Ghibli studio किंवा Ghibli style असं तुम्ही लिहिलं तर लगेच हा फोटो कन्वर्ट करून मिळेल, ॲनिमेटेड करून मिळेल आणि तो तुम्ही फोटो सहज करू शकता. एका वेळेस एकच फोटो इथं कन्वर्ट करून मिळतो आणि अगदी सोप्या पद्धतीनं Ghibli स्टुडिओमध्ये हा फोटो तयार होतो. तुम्ही करू शकता. Ghibli स्टुडिओमध्ये तयार झालेला ॲनिमेटेड फोटो तुम्ही इंस्टाग्रामवर ठेवू शकता, फेसबुकवर ठेवू शकता आणि लोकांच्या पसंतीस तुम्ही येऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने करता येतं. मी सुद्धा यामध्ये अशाच पद्धतीनं माझे काही फोटो जे आहे हे ॲनिमेटेड केले आहे आणि त्यामुळं अनेक लोक आता या पद्धतीनं तयार करतात. तुम्हीसुद्धा हे करू शकता. Ghibli स्टुडिओ हा जपानमधील ॲनिमेशन करणारा स्टुडिओ आहे आणि ह्या पद्धतीनं हे ॲनिमेशन केलं जातं आणि याची सुरुवात साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी साली जपानमध्ये झाली होती. हायायो मियाझाकी आणि इसाओ ताकाहाता यांनी या कलेची सुरुवात केली होती, या स्टुडिओची सुरुवात केली होती आणि या Ghibli स्टुडिओमध्ये आता मोठ्या प्रमाणात लोक आपले फोटो कन्वर्ट करत आहे आणि स्टेटस ठेवत आहे आणि जपानी संस्कृतीचा प्रभाव यामध्ये दिसतो. सुंदर दृश्य, डोंगर, दऱ्या, जंगल, पारंपरिक गावं आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतात आणि अगदी सोप्या पद्धतीनं हे करता येतं. मी सुद्धा हे अशाच पद्धतीने केलं. माझे तीन फोटो जे आहे मी Ghibli आर्टच्या माध्यमातून, स्टुडिओच्या माध्यमातून हे कन्वर्ट केले आहे, ॲनिमेशन केलेले आहे आणि convert this image into Ghibli art किंवा तुम्ही स्टुडिओ असं जरी म्हटलं तरी ते तयार करून देऊ शकतं. आणि मी साधारण तीन फोटो हे एका आज कन्वर्ट केले आहे आणि हे करून एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आपल्याला पाहा इथं येतो आणि त्यामुळं या पद्धतीचे फोटो आता अनेक जण ठेवतात. आणि काही तुम्ही Grokवर गेल्यानंतर तुम्ही हे कमांड दिलं की लगेच ते कन्वर्ट व्हायला सुरुवात होते आणि साधारण तीस सेकंदाच्या जवळपास एक सुंदर तुमचा फोटो Ghibli आर्टच्या माध्यमातून तयार होतो आणि तो ॲनिमेशन फोटो जो आहे अतिशय सुंदर असतो आणि आणि अगदी सोप्या पद्धतीनं होतं आणि काहीही अडचण नाही. फक्त तुमचं ट्विटर अकाउंट असायला हवं आणि त्याच्यामध्ये Grokवर जायचं आणि त्या माध्यमातून तुम्ही अतिशय सुंदर ॲनिमेशन जे आहे Ghibli आर्टचे जे फोटो आहे, Ghibli स्टाईलचे जे फोटो आहे तुम्ही तयार करू शकता आणि याची आता क्रेज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा.